shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आयुष्यात श्रीमंत होण्यासाठी एक प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला आपल्या घरामध्ये एका ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने फक्त 24 तासातच घरात चहूबाजूने पैसा येऊ लागेल. 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदेल. पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतील. तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल. तर असा हा श्रीमंती देणारा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलेला आहे आणि तोच उपाय आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये सतत पैशांच्या अडचणी येत असेल, कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, योग्य मोबदला मिळत नसेल, यामुळे तुमच्याकडे हवा तसा पैसा येत नसेल किंवा कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्याकडे पैसा येतो परंतु तो तुमच्याकडे टिकत नाही, म्हणजेच काय, लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न आहे परंतु तुमच्याकडे स्थिर नाही. आणि जेव्हा आपण हा उपाय आपल्या घरामध्ये करतो तेव्हा लक्ष्मी ही देखील आपल्यावरती प्रसन्न होते आणि आपल्या घरामध्ये स्थिर राहते. जर लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर नसेल तर आपण कितीही कष्ट केले आणि कितीही मेहनत केली, आपल्याकडे कितीही पैसा आला तरीही आपल्याला सतत पैशांच्या अडचणींना सामोरे जावं लागत असते. सतत गरिबी, दारिद्र्य हे आपल्या मागे लागलेले असते. तसेच आपल्याला इतर लोकांकडून उसने पैसे देखील घ्यावे लागतात, त्यामुळे आपल्यावरती भरपूर असं कर्ज देखील होऊन जात असतं आणि हे कर्ज परतफेड करण्यासाठी आपल्याकडे पैसे देखील नसतात. आणि म्हणून आपण जर आपल्या प्रयत्नांसोबतच ज्योतिषशास्त्रानुसार काही उपाय जर केले तर आपल्या प्रयत्नांना यश हे नक्कीच मिळते. तसेच तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, तुमचं खूप महत्त्वाचं एखादं काम आहे, अगदी तुम्ही 100% प्रयत्न करत असतात परंतु प्रयत्न करूनही त्या कामामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट ही तुमच्या मनासारखी घडत नसेल तर तुम्ही हा उपाय जो आहे तर तो आवर्जून तुमच्या घरामध्ये करा. हा उपाय केल्याने तुमच्या कितीही आर्थिक अडचणी असेल तर त्या नक्कीच 100% दूर होतील. तसेच तुमच्या सर्व इच्छा मनोकामना देखील पूर्ण होतील. व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्हाला सलग 45 दिवस करायचा आहे.
फक्त 45 दिवस तुमच्या घरामध्ये एका ठिकाणी तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. हा उपाय करण्यासाठी फक्त तुम्हाला 2 मिनिटं लागणार आहेत, परंतु या उपायाचं मिळणारं फळ हे खूप असणार आहे. त्यामुळे आपल्याला हा जो उपाय आहे तर हा करायचाच आहे. आता हा एक दिवा जो आहे तर तो आपल्याला 45 दिवस आपल्या घरामध्ये लावायचा आहे. परंतु तुम्ही 10 दिवस हा दिवा लावला, 10 दिवसानंतर जर तुमची आर्थिक स्थिती ही सुधारली, तुमच्याकडे धन संपत्ती पैसा हा येऊ लागला तर हा उपाय आपल्याला बंद करायचा नाही. हा उपाय आपल्याला 45 दिवस जो आहे तर तो कंटिन्यू करायचा आहे. ही एक सेवा आहे आणि ही सेवा आपल्याला पूर्ण करायची असते, तरच आपल्याला उपायाचं अखंड फळ जे आहे तर ते मिळत असतं. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा दिवा घ्यायचा आहे. घेताना चांगला घ्यायचा आहे, कुठेही चमटलेला खराब झालेला असा दिवा घेऊ नका. एक चांगला तांब्याचा दिवा घ्यायचा आहे, जुना असला तरीही चालेल, फक्त स्वच्छ करून घ्या. यानंतर त्यामध्ये तुम्हाला तेल घालायचं आहे. तुम्ही कुठलंही तेल घालू शकतात, मोहरीचं, तिळाचं किंवा इतर कुठलं तेल असेल तर तुम्ही कुठलंही तेल त्या दिव्यामध्ये घालू शकता. यानंतर दिव्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात करून लावायची आहे. यानंतर एक प्लेट घ्यायची आहे, प्लेटमध्ये हा दिवा आपल्याला ठेवायचा आहे. यानंतर दिवा हा आपल्या देवघरासमोर ठेवून प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू लावायचा आहे, धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहेत आणि यानंतर हा दिवा आपल्या घराच्या दक्षिण दिशेला ठेवायचा आहे. या दिव्याची वात दक्षिणेकडे येईल अशा पद्धतीने हा दिवा जो आहे तर तो ठेवायचा आहे. पूर्ण श्रद्धेने तुम्हाला हा उपाय करायचा आहे, तरच त्याचा सकारात्मक अनुभव जो आहे तर तो आपल्याला येत असतो. हा दिवा तुम्हाला सायंकाळी लावायचा आहे. सायंकाळी 6 वाजल्यापासून ते 9:30 वाजेपर्यंत ह्याही जी वेळ असणार आहे तर या वेळेमध्ये हा दिवा दक्षिण दिशेला तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिवा लावल्यानंतर न कमीत कमी रात्री 12 वाजेपर्यंत चालू राहील याची तुम्हाला विशेष काळजी जी आहे तर ती घ्यायची आहे. यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला तोच दिवा पुन्हा घ्यायचा आहे. फक्त त्या दिव्यामध्ये जी वात असणार आहे तर ती वात तुम्हाला बदलायची आहे आणि दररोज संध्याकाळी याच पद्धतीने दक्षिण दिशेला तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. 45 दिवस तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय केल्याने नक्कीच तुम्हाला त्याचा खूप चांगला अनुभव जो आहे तर तो येईल. तुमच्या घरामध्ये पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतील. घरामध्ये चहूबाजूने धनसंपत्ती पैसा हा येऊ लागेल. आता जर घरातल्या स्त्रीला मासिक धर्म आला तर मग त्या स्त्रीने सोडून घरातील कोणताही सदस्य हा उपाय जो आहे तर तो करू शकतो.
आणि जर तुमच्या घरामध्ये सुतक असेल तर मग ते 10 दिवस तुम्हाला सोडून द्यायचे आहेत आणि 10 दिवसानंतरनं पुन्हा तुम्ही कंटिन्यू हा उपाय करू शकता. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की दक्षिण ही दिशा यमाची दिशा मानली जाते, म्हणजेच अशुभ दिशा आहे. परंतु खरं तर पहा, दक्षिण हा शब्द वाम किंवा डावा या सापेक्षेने शुभ आहे. असे असतानाही दक्षिण दिशेविषयी आपल्या समाजाच्या मनात दृढ असलेला समज सहजासहजी दूर होण्यासारखा नाही आहे. प्रत्येक दिशेला एका लोकपालाची नेमणूक झालेली असते. त्यानुसार दक्षिण दिशेस यम लोकपालाची नेमणूक असते आणि वास्तविक यमाविषयी एक प्रकारचा तिटकारा व घृणा मनात असल्यामुळे दक्षिण दिशा ही अशुभ समजली जाऊ लागली, म्हणजेच वाईट समजली जाऊ लागली. परंतु खऱ्या अर्थाने विचार केला तर यम आणि दक्षिण दिशा यांना अशुभ किंवा त्याज्य समजण्यासारखे असे काही नाही. जर यमाने आपले कार्यच पूर्ण केले नसते तर केवढी भयानक आपत्ती आली असती आणि याचा नुसता विचार केला तरीसुद्धा आपल्या अंगावरती काटे येतात. त्यामुळे दक्षिण दिशेला अशुभ समजण्याचे कारण नाही, फक्त त्या दिशेला शुभ कार्य जे आहे तर ते केलं जात नाही एवढेच. दक्षिण दिशेचा विचार जर केला तर त्या दिशेला असलेले सगळे देश पाहिले तर लक्षात येईल की ते किती श्रीमंत आहेत. मुंबईची दक्षिण दिशा पाहिली तर तिथे सुद्धा सगळी श्रीमंताची घरं आहेत. मग आपलेही घर श्रीमंत व्हावे असं वाटत असेल तर घराच्या मध्यभागी उभे राहा आणि दिशादर्शक यंत्र हे हातामध्ये घेऊन तुमच्या घराची दक्षिण दिशा ही कोणती आहे ते जाणून घ्या आणि यानंतर त्या दिशेला तुम्हाला हा जो दिवा आहे तर हा लावायचा आहे. करून पहा, आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलेला हा उपाय आहे. नक्कीच या उपायाचं तुम्हाला फळ प्राप्त होईल. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.